नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. ज्याप्रमाणे आपण शब्द दिला होता की जे गणेशोत्सव पर्वणी आहे ते आपण घेऊन येणार आहे आणि त्याचाच एक भाग म्हणजेच श्रीरामपूर येथील शिवगर्जना गणेश उत्सव मंडळ या ठिकाणी आपण आलेलो आहे. अतिशय भव्य दिव्य श्री गणरायाची मूर्ती स्थापन केली आहे, परंतु महत्वाचं म्हणजे सुमारे 11 ते 12 फुटीची मूर्ती आहे, पूर्णतः मातीची आहे. आता जे मंडळाचा इतिहास आहे, मंडळाची थोडक्यात माहिती आहे, कशा प्रकारे यांनी मातीचीच मूर्ती स्थापन करण्याची प्रेरणा घेतलेली आहे, थोडक्यात आपण ती संपूर्ण माहिती त्यांच्या मार्फतच घेऊ. चला तर मग दादा, तुमचं नाव सांगा.
धीरज शिंदे.
मंडळाबद्दल आम्हाला थोडक्यात इतिहास सांगा आणि तुम्ही यावर्षी किंवा मातीची मूर्ती गणरायाची कधीपासून स्थापन करता आणि तुम्हाला ते मोटिव्ह किंवा तुम्हाला कशा प्रकारे ते मातीचीच मूर्ती घ्यायला पाहिजे असं अवगत झालं, तुम्हाला ही संपूर्ण माहिती द्या.
जेव्हा मंडळाची स्थापना सन 2000 मध्ये झाली, त्यानंतर आमचे जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांना असं वाटलं की आपलाही एक उपक्रम जे आहे पर्यावरणपूरक असावा आणि समाजामध्ये एक चांगला संदेश जावा. यासाठी जेव्हापासून मंडळ 2000 मध्ये स्थापन झालं तेव्हापासून ते आज मंडळाला 26 वर्ष होत आहेत. या 26व्या वर्षासुद्धा आपण मातीचीच मूर्ती स्थापन केली आहे. यामध्ये विशेष असं आहे की जेव्हा आपण प्लास्टर ऑफ पॅरिसचा विषय असतो मूर्तीमध्ये, तर जे आपण विधिशास्त्रानुसार जी मूर्ती असते ती मूळतः मातीचीच असते. त्यानुसार आमच्या मंडळाची परंपरा आहे की गेल्या 26 वर्षापासून आम्ही मातीच्याच मूर्तीची स्थापना करत आलो आहे.
बरं, आपल्या मंडळामध्ये किती पदाधिकारी कार्यकर्ते कार्य करत असतात?
आमच्या मंडळामध्ये मोठं मोठं सांगायचं झालं तर 140च्या वर कार्यकर्ते सक्रिय आहेत आणि काही बाहेरगावून पण मंडळाच्या सहकार्य करतात आणि विसर्जनाच्या वेळेस ते नक्की मंडळामध्ये येतात.
बरं, आपल्या मंडळामार्फत काही सामाजिक उपक्रम घेतल्या जातात का?
महत्त्वाचं म्हणजे की आम्ही पर्यावरणपूरक मूर्ती स्थापना करतो, जेणेकरून जे पर्यावरणामध्ये आता आपण बघतच आहेत की विविध प्रकारे ज्या आपल्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांमुळे प्रदूषण होत आहे, तर महत्त्वाची भूमिका आमची तीच राहते की कोणत्याही प्रकारचं प्रदूषण झालं नाही पाहिजे. आणि त्याचप्रकारे आम्ही अन्नधान्य किंवा महाप्रसाद असते त्या ठिकाणी आपण चांगल्या प्रकारे महाप्रसादाचं आयोजन करतो. त्याचप्रकारे आपण रक्तदान शिबिर झालं, आरोग्य शिबिर झालं आणि आमच्या दरवर्षी एक ठरलेलं आहे की ग्रामपंचायतमध्ये जेही रस्ते आहेत त्या रस्त्याच्या बाजूला वृक्षारोपण करायचं आम्ही दरवर्षी ज्या आमचे एक रूट ठरवला जातो आणि त्या रूटला आम्ही दरवर्षी वृक्षारोपण करतो.
या वर्षी श्री गणरायाचरणी तुमचं काय साकडं किंवा काय प्रार्थना राहील?
गणरायाच्याकडे एकच साकडं राहील की आता या अतिवृष्टीमुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, तर गणरायाकडे एवढीच इच्छा आहे की येणारा हंगाम हे शेतकऱ्यांसाठी सुखदायी आणि संपन्न व्हावा आणि महाराष्ट्रासाठी पण एक संपूर्ण संपन्न असं वर्ष जावं, ज्यामध्ये आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आणि कोणत्याही प्रकारचं अघटित समाज कंटकांमार्फत होणाऱ्या अशा समाजामध्ये त्रुटी पाडण्याच्या घटना आहेत त्या होऊ नये, एवढीच मी गणरायाकडे प्रार्थना करेन.
हे होते आपले शिवगर्जना गणेश उत्सव मंडळ श्रीरामपूर पुसद. अशाच प्रकारच्या भागांकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत राहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.